Dhangar समाजाच्या शिष्टमंडळाची आज mumbai तील सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. मुख्यमंत्र्यांसह विविध विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत ही बैठक होणार आहे. आरक्षणाची मागणी करत Dhangar समाजानं उपोषण सुरू केलंय. त्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. काल मंत्री chandrakant patil आणि मंत्री shambhuraj desai यांनी आंदोलकांची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी आंदोलकांनी मागण्या मान्य न झाल्यास चंद्रभागा समर्पणाचा इशारा दिलाय, तर कुणीही टोकाचं पाऊल उचलू नये असं आवाहन chandrakant patil यांनी केलं.
उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर आम्ही आम्हा दोघांना पाठवलं आहे, माननीय shambhuraj desai आणि मी स्वतः, आम्ही दोघांनी मिळून लगेच मुख्यमंत्र्यांशी बोलून उद्या दुपारची बैठकीची वेळ ठरवली आहे, ज्याला सुट्टी असूनही ॲडव्होकेट जनरल सहित सगळेजण उपस्थित राहतील. आणि आता हा जो पेच निर्माण झाला की हायकोर्टाने Dhangar आणि Dhangar एक आहे ते मान्य केलं नाही, तर आता पुढे Dhangar आणि Dhangar
जरा जरा ऐका ना, त्यांचं होऊ द्या ना, तुम्ही बोला.
द्यायची भावना उद्या हो, तुमची भावना तुम्ही बोला साहेब, बोला.
नाही, भावना नाही बोलत, तुम्ही करेक्ट करा.
तुमची भूमिका बोला. त्यांना म्हणलं तुम्ही शांत बसा, तुमची भूमिका बोलत्या.
मी भूमिका नाही मांडत आहे. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक लागली, विषय संपला. चला.
धन्यवाद.
zee twenty-four taas.